नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. तर मित्रांनो, आज मी काय करतोय, चला आता आपण जाऊयात पुढे चालत चालत आणि आज मी काय करणार आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती देतोच. तर मित्रांनो, आता मी चाललोय मार्केट यार्डला. ही आहे आमच्या यजमानांची गाडी, त्या गाडीतनं चाललोय. ही गाडीला थोडं पॉवर स्टेरिंग नसल्यामुळे मला जास्ती ताकद लावावी लागते. तर आता आपण चाललोय मार्केट यार्डला. आज अमावस्या आहे, दीपा अमावस्या, आणि उद्या श्रावण महिना सुरू होतोय. उद्या श्रावणातला पहिला सोमवार आणि त्या सोमवारच्या निमित्त आज या ठिकाणी मी चाललोय तयारी करायला. मला लागणारी साहित्य, लागणारी फुलांची सजावट असते ना माझी, त्यामुळे मला फुलं वगैरे घ्यायला जायचे. तर आता बघूयात आज मार्केट यार्डला फुलांचं काय भाव आहे. आणि चांगली फुलं आहेत, कारण फ-, पावसामुळं भिजलेली फुलं आपल्याला पाहायला मिळतात, त्यामुळे भिज-, भिजलेली फुलं पण काय उद्याच वापरायची. माझ्या डोक्यामध्ये मी ठेवून एक गोष्ट डोक्-, डोक्यात ठेवतो की उद्या वापरायची फुलं आजच घ्यायची, म्हणजे घेऊन दोन तीन दिवस घरात ठेवायची फ्रीजमध्ये आणि त्यानंतर ते खराब होतात. आणि मग आधीमध्ये जर काही काम नाही आलं तर मग ते वाया जातात. त्यामुळं मग मार्केट यार्ड जवळ आहे आपल्याला, आणि पुण्यामध्ये ते मात्र काय त्याचा काही प्रॉब्लेम पुण्यात कधी येत नाही, मार्केट यार्ड लांब आहे अशा गोष्टींचा. चलो जाय तिकडं, बघूयात काय होते आणि सुरू करत आपल्या व्हिडिओला. अच्छा, तर मित्रांनो आपली ही गाडी आता घेतली, आता आपण जाऊयात आपल्या मार्केट यार्डला, जे माझं पंढरपूर आहे, तिथं <laughs> माझं नेहमीच काम असतं. आता श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक या तीन महिन्यांमध्ये फुलं पण मिळणार आपल्याला चांगली, फक्त ओली फुलं मिळणार का पावसाळ्यामुळे ओलीच फुलं मिळणार. तर आपण आता एक नियम करायचा आपल्या यूट्यूब चॅनलला, ज्या वेळेला आपण मार्केट यार्डला जाऊ त्या त्यावेळी आपण एक व्हिडिओ करत जाऊ, एक पूजेचा, पूजेच्या पूर्वतयारीचा आणि पूजा हां पूजेचा नाही पूजेच्या पूर्वतयारीचा असा व्हिडिओ आपण करत जाऊ, जेणेकरून त्याचा फायदा होईल, एक मेमरी माझ्यासाठी राहील यूट्यूबला सेव्ह, आणि तुम्हाला या गोष्टी पाहायला मिळतील. तर आता आपण सरळ सरळ जाऊयात मार्केटला. हा आहे लेकटाऊनचा परिसर आमच्या इथला. थोडासा आज निवांत आहे, त्याचं कारण आज रविवार आहे, रविवारी काही गर्दी नसते. चलो त्या मार्केट.
तर मित्रांनो, गंमत अशी आहे, आता मी आलो मार्केट यार्डला, नाही तर गाडी पार्किंगला जागा नाही. बाहेर भयंकर पाऊस होतोय आणि आता पावसात मला बहुतेक भिजावं लागेल. म्हणजे बघा, मी फोर व्हीलरसुद्धा आणली, पण मला आता रेनकोट आणणं गरजेचं होतं. म्हणजे कसं आलं असतं, बाहेर पडून मला फिरता आलं असतं. तर मला फुलं घ्यायची. कैसा होगा अब ये, अब ये बहुत मुश्किल हुआ है रे. अभी आता आपल्याला जावं लागेल आधी गाडी पार्किंग करायला कुठंतरी. इथं भाजी मंडईला का गर्दी झाली माहीत नाही. भाजी मंडईला असते नेहमी गर्दी, पण आता मी आलोय उशिरा, जवळजवळ अकरा वाजलेत ना. अकराच्या सुमारास सुद्धा एवढी गर्दी आहे, ही मनाला पटण्यासारखी नाही आहे. तर चलो, पावसामुळं कदाचित ही गर्दी अशीच राहणार, कारण मग लोक सगळेच काही मोठी गाडी घेऊन येत नाहीत. हम्म, हे भाजी मार्केट. तर गाडी लावायची कुठं हा एक मनात सवाल आहे. युटर्न घेऊन परत तिकडं जावं लागेल. तर मित्रांनो, सॉरी, माझा आवाज तुम्हाला येतोय का नाही मला माहीत नाही, पण बाहेर इतका पाऊस आहे की मला जाता येणं अशक्य आहे. त्यामुळे मी थांबलोय गाडीमध्ये. तर जसं पाऊस थांबेल तसं मला जायचंय पटकन आतमध्ये, पण तोपर्यंत मार्केट बंद नको व्हायला, म्हणजे महत्त्वाच्या गोष्टी संपायला नको. आधीच पावसाळा असल्यामुळे लोक पटपट पटपट फुलं विकून टाकतात, म्हणजे खराब होण्याच्या ऐवजी विकलेली काय वाईट असं म्हणून. आणि इतका पाऊस पडतो बाहेर, त्यात मग कसं व्हायचं माझं? छत्री आहे का बघू, धाडस करू आपण, जाऊ बाहेर आता. छत्री नाही, वेळेला काही नसतं आपल्याकडं, हाच प्रॉब्लेम आहे. चला, हाय असं चला, पण ठरवलंच आता भिजायचंय, त्यामुळे भिजूयात आता, काय त्याला करणार. समोर मार्केट यार्ड आहे आणि आता आपण जाऊ फुलं.
तर मित्रांनो, आता एवढं पाऊस पडतोय, गाडीत गेल्यानंतर हिटर चालू करावं लागेल मला. त्या फुलांचं मार्केट, फुलांचा बाजार. मित्रांनो, आता या ठिकाणी बघा, गाडी खाली अख्खच्या अख्खं पाणी आहे. आता आपण जाऊयात घरी, सगळं वाळत टाकूयात, आपण थोडंसं कोरडं होऊयात आणि मग हा कॅमेरा इथं आता गाडीमध्ये सुकवूयात. गाडी पण आज थोडी थोडं ओली होणार, काय करणार त्याला काही करू शकत नाही आपण. मला तर काही दिसत पण नाही, इतकं धुकं झालेलं आहे. चलो तर मित्रांनो, अशा पद्धतीने ह्या मार्केट यार्डमधनं फुलं घेतली आणि आता आपण चाललोय घराकडं, घराच्या दिशेला. गाडीमध्ये गरम एसी लावलेला आहे, आता काही विषय नाही. हे सगळं माझं साहित्य त्या साईडला ठेवलेलं आहे. आता इथून घरी जाऊन आई बाबांना त्रास द्यायचा आहे, त्याचं कारण <laughs> म्हणजे त्रास नाही देत, त्यांना सुद्धा आवडतं हे काम करायला. म्हणजे मी सुद्धा फुलांच्या पाकळ्या करतो, आई बाबा सुद्धा फुलांच्या पाकळ्या करतात. महत्वाची फुलं, व्हायची फुलं बाजूला काढून ठेवतात, अजून हार पण करतात सगळेजण एकत्र बसून. आमची पूर्ण फॅमिली माझ्या बिझनेससाठी, म्हणजे बिझनेस म्हणून किंवा माझं हे काम जे आहे ते कामाची तयारी करण्याकरता मदत करते आणि त्यात काय वाईट नाही आहे असं त्यांना वाटतं. पण मला कधी कधी वाटतं उगाच त्यांना मी काम लावतो करायला, पण पर्याय पण नसतो, भरपूर काम असतं, अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर त्यामुळे आता जाऊयात घरी आणि तयारी करूयात आपल्या उद्याच्या तीन सत्यनारायणाची पूजा, एक दोन आणि मग लघुरुद्र, तीन दोन पूजा आणि एक हे लघुरुद्र असं आहे. तर त्याची तयारी म्हणून सगळं साहित्य घेतलं. भयंकर पाऊस आहे मार्केटमध्ये, इतका पाऊस की या पावसात मी पहिल्यांदा गाडीमधून येऊन मी भिजलोय. आता कोरडा होतोय जरा गरम वाऱ्यामुळं. तर चलो आता जाऊयात, टेन्शन नाही आता, मस्तपैकी उपहार करूयात, काहीतरी घरीच करूयात, बाहेर नको. आज पहिल्यांदा मार्केटमध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे पाणी होतं, आता रस्त्याला पण पाणी आहे. आणि आज पाऊस सकाळपासून सुरू झालाय, तो बंदच नाहीये. आता वाजले जवळजवळ पावणे बारा, पावणे बारा झालेत आता, बारा अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटं झालेत, तरी पण पावसाचं काही कमी व्हायचा विषय नाही. असं वाटतं सकाळचे सातच वाजलेत. ते वातावरण तुम्ही पाहू शकता, बाकी काय बघू शकता ते बघा. आता जाऊयात घरी आपण. तर आता हे आमच्या घरापासून ठिकाणी गाडीत झाले धुकं, तर मी झालो ओला, त्यामुळं गरम ह्याच्यामुळं धुकं झाले, फॉग झालाय फॉग. आता मित्र आहेत माझे, जे नेहमीच्या ऑफिस म्हणजे माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, पण विचाराने सारखे असे मित्र. तर त्यांना मी त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही मला आम्हाला गुरुजी फाट्यावर सोडलं, सकाळी येतो म्हणला होता तर जायला काही आला नाही, तर त्यांना आता भेटायला जाऊ आणि मग घरी जाऊ आपण. असंच इथून इथून आमचं वरती घर आहे, मग सरळ जायचं आपल्याला. चलो. आजच्या मित्रांनो रविवारचा दिवस आहे. एक मित्र माझ्या पाठीवर बसलेत महेंद्र, आणि बाय the way हे अजून एक आमची गाडी मित्रांची. आता प्लॅन चाललाय चहा प्यायला जायचं कुठेतरी, पाऊस एवढे पडतोय, तर बघूयात काय होतंय. बाकी मागं बसलेला जो मित्र आहे ना, त्याचं नाव आहे महेंद्र.
नमस्कार.
महेंद्रबद्दल एक महत्वाची गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. तो प्रिंटर माहिती तुम्हाला, प्रिंटर आपण प्रिंट काढतो, प्रिंटर, लॅपटॉप हे सगळं तो सेल करतो, जुने नवे दुरुस्त पण करतो. हे त्याचं विशेष काम आहे. जवळजवळ आता पंधरा वीस वर्ष झाले हे करतोय तो कात्रजमध्ये. तर महेंद्रासाठी काही रिक्वायरमेंट असेल तर मला नक्की तुम्ही कळवू शकता. बाकी आता ह्या गाडीमध्ये भरपूर जण आहेत, तर ओळख होईलच हळूहळू नंतर. आला या वरती या ना काळा. तर आता या ठिकाणी नाश्ता झाला माझा, दुपार झाला बाहेरच. आईला म्हणलं तर घरी काहीतरी कर, पण आता बाहेरच खाणं झालं. आता एक प्लॅन ठरलाय की जायचं कुठेतरी ठिकाणी चांगल्या. आज रविवार असल्यामुळे सगळेजण एकत्र आहेत, तर गाडी चालवायला टेन्शन नाही, मला व्हिडिओ करायला काही टेन्शन नाही, आणि मग लांब जाता येईल, म्हणजे पुण्यापासून जवळ एक निसर्गाचं ठिकाण बघूयात आज. तेवढंच काहीतरी आपल्याला आजच्या दिवशी ओपन काय काहीतरी पाहता येईल वरून, त्यामुळे म्हणलं जावं. आपल्या कात्रजचा घाट क्रॉस केला की पलीकडे निसर्गच निसर्ग आहे, त्या निसर्गात जावं. आणि हे फुलं वगैरे घेत नाही ते थोडीफार आता घरी द्यावीत, थोडीफार तयारी करावी. आणि मग काय उद्याची तयारी, तर माझं तर ऑलरेडी तयारी झालेली, कोरडी तयारी झालेली असते. सु ओली तयारी म्हणजे फुलांची तयारी, ही काय होईल आजच्या आज. मी आज हारांचा विषय डोक्यात नाही ठेवला, म्हणजे देवांना वाहण्याकरता गजरे घेतले छान सुवासिक फुलांचे, म्हणजे हार घ्यायची गरज पडत नाही. हार घ्यायचा म्हणलं तर तरी जड असतो आणि पाण्यामुळे भिजलेले असतात. गजरे कसे जरा हलके फुलके असतात. मांडणी केल्यानंतर तामण त्याच्यावरती देवता देवतांना वाहताना छान वाटतं ते. सगळं असं ते तयारी आहे, ते काय रात्री आल्या करता येईल, पण साहित्य आणलं हे खूप महत्वाचं आहे. हे आणलं नसतं ना तर मग अवघड असतं. बाकी उद्या सकाळी पहिलं काम आहे सात वाजता. आता उद्याचं काम मला वाटतं हा व्हिडिओ खूप लॉंग.
व्हिडिओ होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ हा संपुष्टात आणणार मी आज संध्याकाळी अं, फिरून आल्यानंतर आणि एडिटिंग करून हा व्हिडिओ अपलोड करून टाकणार आजच्या आजच. आणि उद्यासाठी उद्याचा ब्लॉग सकाळी सात वाजता सुरुवात होईल उद्याच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे परवा तुम्हाला हे बघता येईल. एक दिवसानंतर तुम्हाला अपडेट मिळत राहतं असं असणार आहे. तर बघूयात. बघा पाणी कसं साठलंय, भयानक दृश्य चित्र झालेलं आहे. पावसामुळे अलर्ट अलर्ट केलेलं आहे, जाऊ नका बाहेर. पण आम्ही जाणार आहे ते ठिकाण असं काय फार त्रासदायक ठिकाण नाही. मध्ये मध्ये पाऊस थांबवलंच की बघूयात काय होतं. मित्रांनो, आता मी आलोय माझ्या घरी. तर हा व्हिडिओ जो आहे हा लागले हाती आता एडिट करतो, कारण की आता बघा बाहेर भरपूर पावसाचं वातावरण आहे. आता एकदम आता उतरलाय, आता निघालाय पाऊस. त्यामुळे आता हा व्हिडिओ लागले हाती एडिट करूयात आणि मग अं, उद्या.